बाजारपेठेतून, रहिवासी इलाक्यातून लोकांनी फॉर्म भरून दिले होते, हे आम्हाला मीटर नको आहे, तरी सुद्धा तुम्ही सक्तीनं बसवता. ही जबरदस्ती करू नका ना. मग उद्या आम्ही मारायला लागल्यावर तुम्हाला परत वाईट वाटेल.
तुम्ही मीटर नको असेल तर अर्ज घेऊन घ्यायला का नाही?
तुम्ही का आमचे दुश्मन नाही.
मग तुम्ही ज्याला मीटर पाहिजे त्याच्याकडून अर्ज घेऊन त्याला बसवा ना. तुम्ही काय करायला लागलात? गोरगरीब लोक दुपारी कामाला गेलेले असते, तर महिला घरात असते, तुम्ही आपलं माणसं पाठवता, त्यांच्याकडे बॅच बिल्ला ओळखपत्र काही नाही आहे, त्यांनी चोऱ्या केल्या तर कोण बघायचं? दुसरं, हे मीटर बदलायचं फक्त एवढंच सांगताय तुम्ही. तुम्ही असं सांगत नाही की हे प्रीपेड मीटर आहे, तुम्हाला याचे पैसे आधी भरावे लागतील. ह्याच्यापासून काय फायदे तोटे तुम्ही सांगितले का? हे काही सांगितले नाही. आम्ही बडवणार आहे बघा, तुम्हाला सांगायला लागलो.
आणि बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं गेले आठवडा झाला आम्ही मोहीम राबवत आहोत. बाजारपेठेच्या बाजार असोसिएशन असू द्या, रहिवासी इलाक्यातले नागरिक असू द्या, प्रत्येकाने ह्या मीटरला विरोध केलेला आहे. शिवसेनेतून फॉर्म भरून दिलेले आहेत, ते फॉर्मसुद्धा आम्ही मेहता साहेबाला दिलेला आहे. तरीसुद्धा MEC ऑफिसनं जबरदस्तीनं मीटर बसवायचा घाट घातलेला आहे. परंतु मी यांना इशारा देतो, आता 2-3 वेळा निवेदन दिलं आहे, परंतु हे लोकं जर मीटर असंच बसवत तर मीटर तर जाळून टाकून, परंतु ह्या कर्मचाऱ्यांसुद्धा बदडून काढल्याशिवाय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही इशारा देतो. आणि हे जर अदानीचं घर भरण्यासाठी काम करत असतील तर मला माझं आव्हान आहे, ज्या भाजपवाल्याला जरी मीटर पाहिजे असेल त्यांच्या घरात 2-2 मीटर बसवा आणि त्यांच्याकडनं बिल वसूल करा, असं माझं आव्हान आहे.
आज कशा प्रकारे आंदोलन केलं?
आज बघता तुम्ही हे बिल आहे. एक पोलीस अधिकारी आहेत, माजी पोलीस अधिकारी IBला काम करत होते, आमच्याबरोबर अनेक वर्षापासून त्यांना आम्ही बघतो, शुक्रवार पेठेमध्ये राहतात. त्यांना 450 ते 500 बिल येत होतं, परंतु हे मीटर त्यांच्या परस्पर बसवलं कर्मचारीनं, त्या आज बिल ह्या महिन्याचं बिल त्यांना 3600 रुपये बिल आलेलं आहे. मग जर असं जर अदानीचं मीटर पळत असेल तर अदानी किती पद्धतीने आपल्या सोलापूर शहराचं हजारो कोटी लूटमार केले, लुटासाठी आलेला आहे. त्यामुळे या अदानीच्या सगळ्या गोष्टीला आमचा विरोध आहे. मुंबई असू द्या, महाराष्ट्र असू द्या, उद्धव साहेबांचा आदेश आहे आणि आम्ही ह्या अदानीला बी पळवून लावणार आहे.
शिवसेना अदानीच्या मीटरचा व्याप आणि नागरिकांच्या डोक्याला झालाय ताप अशी परिस्थिती सोलापुरात नव्हे तर महाराष्ट्रात ओढवली आहे. कर्मचारी येतात गपचूप, ग्राहकांना न सांगता मीटर बदलतात. आणि आपण आता पाहिलं आहे की ज्या ग्राहकाला 700 रुपये बिल येत होतं त्या ग्राहकाला 3600 रुपयाचा दणका पहिल्या महिन्यातच आलेला आहे. पहिल्या महिन्यातच जर ते मीटर अशा पद्धतीनं कार्य करत असेल तर नागरिकांपुढं किती अडचणी वाढून ठेवल्यात हे सरकारनं लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि शिवसेनेच्या वतीनं आम्ही आज या ठिकाणी इशारा देतो आहे की जर तुम्ही नागरिकांना फसवून मीटर बसवत असाल तर जे लोक मीटर बसवायला येतील त्यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते चोपून काढल्याशिवाय राहणार नाही.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.